व्हिजिट आपली आवश्यक.
मॅडम, तुम्ही या.
Welcome madam.
Ranveer ताई, तुम्ही या ना समोर. अधिकारी महिला.
नमस्कार. अ, अमरावतीला आज मी रुजू झालेले आहे, आज मुख्य कार्यकारी अधिकारी अमरावती. तर अ, अमरावतीमध्ये भरपूर अ, माझ्यापूर्वी I A S अधिकारी आलेले आहेत आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. माझ्या आत्ता अ, अमरावती माझ्यासाठी एक नवीन जिल्हा आहे आणि ह्यामध्ये अ, काही स्पेसिफिक गोष्टी आहेत ज्यामध्ये आपण लक्ष मी देणार आहेत. अ, जसं की मालन्यूट्रिशन असू दे, ज्यासाठी आपण भरपूर वेळा चर्चा करतो, एज्युकेशनच्या स्पेसिफिक सेक्टर असू दे. आणि आत्ता जेव्हा जेव्हा मला पूर्ण जिल्ह्याबद्दल माहिती पडेल की ह्यामध्ये अजून काही अडचणी आहेत, तर त्यांना प्राधान्य देऊन कसं प्रॉपरली कामं आपण करून घ्यायचे त्यासाठी मी लक्ष देणार. आणि अ, जिल्ह्यामध्ये जे अडचणी आहेत, अडीअडचणी आहेत, त्याचं प्रॉपरली कसं निवारण माझ्या पूर्ण जिल्हा परिषदेच्या टीमसोबत आपण डिस्कस करून त्यामध्ये कसं त्याचा मार्ग काढतायत त्यामध्ये आपण प्रयत्नशील राहू. धन्यवाद. ऑलरेडी अविशांत पांडा साहेबांनी भरपूर स्कीम्स लॉन्च केलेले आहेत, तर ते मी एकदा अभ्यास करणार आणि त्यामध्ये कसं इम्प्रूव्हमेंट करून अजून काय त्यामध्ये नवीन करतायत त्यामध्ये पण लक्ष देणार. सध्या एकटंच आजच येऊन आणि आत्ताच चार पाच स्कीम्स जरी मी अनाऊन्स करून टाकले आणि ते प्रॉपरली इम्प्लिमेंट नाही झालं तर it is not proper. एकदा जाऊन स्पेसिफिकली ग्राउंड रियालिटीज काय आहे, काय अडचणी स्पेसिफिकली आहे. मालन्यूट्रिशनचे भरपूर बॅक फॅक्टर्स असतात ज्यासाठी एक जागाला मालन्यूट्रिशनच्या अडचणी असतात. सो आतापर्यंत इम्प्रूव्हमेंट बऱ्यापैकी आहे जे मी आता माहिती घेत होते आणि अजून आपण तसं कसं इम्प्रूव्ह करू शकतो त्यासाठी आपण लक्ष देऊया.
ओके.